Shri Swami Samarth. Vakratunda spiritual hub या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मी या संक्रांतीच्या निमित्त माझ्या व्हिडिओला सुरुवात करणार आहे. मी संक्रांतीची काय खरेदी केली आणि मला काय देणार आहे फक्त हेच थोडक्यात सांगणार आहे. तुम्ही आता बघसालच. माझ्या देवाऱ्यापासून मी देवापासून सुरुवात केली. एका प्लेटमध्ये मी माझं वाणाचं सामान जे मी डेकोरेशन म्हणून ठेवलं होतं, पण मी वाणाचं सामान वेगळं काढलेलं आहे. साईडला करंडे ठेवलेले आहेत जे मी वाणामध्ये द्यायला आणले. त्याच करंड्याच्या पॉकेटमध्ये मी वाण भरून ठेवलेलं आहे, कारण कोणी जी सवासणी येईल तिला वाण देईल ते सोयीस्कर होईल. हे मी वाणाचं सामान काढलेलं आहे. आमच्याकडे अशा पद्धतीचं वाण होतं ज्यामध्ये गहू, वाटाण्याच्या शेंगा, ऊस, गाजर, हरभरा असं सर्व काही पेरू वगैरे देतात. आणि मी जी कोण दाखवत आहे ती कुटलेली आहे तिळाची गुळाची, ती भोगीच्या दिवशीच कुटतात आमच्या घरी, संक्रांतीच्या वेळेस कुटत नाही. त्याच्यानंतर मी जी शॉपिंग केली होती ती तुम्हाला आता दाखवणार आहे. तर मी ज्वेलर्सच्या दुकानात गेले होते, तुम्हाला कळत असेल मी काय शॉपिंग केली आहे हे तुम्ही बघा आता. संक्रांतीचं संक्रांतीच्या सणाला आपण सौभाग्याचं जे लेणं असतं ते घेतो किंवा साज घेतो. तर मी साडी तर आधी घेतलीच होती, गजरे वगैरे आणले होते, तर मी आता ही जोडवी घेतली. तुम्हाला माझी जोडवी वाटली कशी वाटली हे नक्की सांगा. माझ्याजवळ दोन तीन प्रकारचे आहेत. माझी चौथी संक्रांत असल्यामुळे मी दरवर्षी संक्रांतीला घेते, तर यावेळेस ही डिझाईन आवडली म्हणून मी हे घेतले. आता बघा माझं वाण पण देऊन झालं आहे. मी देवाला आणि तुळशी मातेला वाण देऊन घेतलं होतं, म्हणजे देवाला म्हणजे देवघरातल्या रुक्मिणी मातेला, तुळजाभवानी मातेला त्यांचं वाण झालं. त्याच्यानंतर मी तुळशीला वाण दिलं. तुळशीला वाण दिल्यानंतर मी आवर वगैरे घर वगैरे आवरलं आणि माझी जी येणाऱ्या सवासणी होते त्यांच्यासाठीची तयारी करून ठेवली. आमच्याकडे असे खण किंवा तांबे जे तांब्याचे असतात त्याच्यामध्ये देतात. हे तांबे एकावर एक मांडतात, म्हणजे पाच तांब्याची उतरण तयार करतात, त्याच्यावर कपडा टाकतात, त्या कपड्याच्या खाली एक एक ठेवतात. जी पहिली सवाष्ण येईल तिला आणि तिने आणि आपण हात लावून ते वाण घ्यायचं. असं करत पाच पहिल्या पाच जणीला तसं वाण द्यायचं, त्याच्यानंतर बाकीच्यांना वाण द्यायचं. अशा प्रकारे आमच्या इकडे संक्रांत साजरी करतात. तुम्ही सर्वजण तिळगुळ खा, गोड गोड बोला. सर्वांवर Swami महाराजांचे आशीर्वाद असेच राहू द्या. आपल्या सर्वांच्या इच्छा पूर्ण होतील. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून आभार. प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you. Shri Swami Samarth.